3 वर्षाच्या मुलीची सावत्र आईने केला गळा दाबून हत्या. सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील एक अत्यंत धक्कादायक आणि हृदयद्रावक घटना समोर आली आहे. जेवण करत नाही आणि शाळेत जात नाही अशा क्षुल्लक कारणावरून एका सावत्र आईने आपल्या 3 वर्षाच्या चिमुकलीला गळा आवळून खून केल्याचे आरोप आहे. कीर्ती नागेश कोकणे असे हत्या झालेल्या दुर्दैवी मुलीचे नाव आहे. या प्रकरणी पोलिसांनी सावत्र आई तेजस्विनी नागेश कोकणे पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार नागेश कोकणे हे त्यांची दुसरी पत्नी तेजस्विनी आणि पहिल्या पत्नीच्या दोन मुली कीर्ती आणि आकृती यांच्यासोबत वडवळ स्टॉप येथे भाड्याने घरात राहत होते. गेल्या काही काळापासून सावत्र आई तेजस्विनी या दोन्ही सावत्र मुलींचा सतत छळ करत होती. जेवण न करणे किंवा शाळेत जाण्यास नकार देणे यासारख्या सामान्य कारणांवरून ती मुलींना अमानुष मारहाण करत होती, अशी माहिती समोर येत आहे. Maharashtra sukhdev news चॅनलचे संपादक गुरुदादा गायकवाड. वाढदिवस व जाहिरात देण्यासाठी संपर्क 9561036596.